नमस्कार. आता सायलीला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की प्रियापासून कसं वाचायचं. आता प्रिया काहीतरी नवीन संकट घेऊन येणार असं सायलीला वाटत असतं. त्यामुळे सायली आता देवापुढे येते आणि हात जोडते आणि म्हणते, हे देवी आई, तुला माझं एकच साकडं आहे, त्या प्रियापासून आपल्या घराचं संरक्षण कर, आपल्या घरावर यापुढे कोणतंही संकट येऊ नये असं आता सायलीने साकडं मागितलेलं असतं. आणि आता सायली तिथनं निघणार तेवढ्यात देवासमोरील दिवा विझतो. सायलीला आता खूपच टेन्शन येतं, नेमका देवासमोरील दिवा का विझला, कोणतं संकट आता या घरावर येणार आहे. आता सायली विचार करत असते आणि तिच्या एक गोष्ट लक्षात येते, कोणतंही संकट येऊ दे पण ही सायली काही मागे हटणार नाही. सायली संकटाशी दोन हात करायला नेहमीच तयार होती आणि तयार राहणार. सायली म्हणते, आता आपल्याला बारकाईने सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. तर इकडे अर्जुन हा विचार करत असतो, सायलीचं एवढं I card मला मिळालेलं आहे पण सायलीबद्दल अजून कोणतीही इन्फॉर्मेशन मला मिळालेली नाही, तर मला आता सायलीच्या शाळेत जावं लागेल. आणि आता अर्जुन हा सायलीच्या शाळेत जातो आणि म्हणतो, इथल्या प्रिन्सिपल कोण आहेत? त्यावेळी आता शिपाई म्हणतो, ह्या सर, तुम्हाला मी प्रिन्सिपलकडे घेऊन जातो. आता अर्जुनला शिपाई हा प्रिन्सिपलकडे घेऊन जातो आणि अर्जुन आता प्रिन्सिपलला म्हणतो, हा I D card घ्या, हा I D card तुमच्या शाळेतील विद्यार्थिनीचा आहे आणि ह्या I D कार्डद्वारे मला त्या विद्यार्थिनीची पूर्ण माहिती हवी आहे. त्यावेळी प्रिन्सिपल मॅडम म्हणतात, अहो हा I D card कोणाचा आहे? त्यावेळी अर्जुन सुभेदार म्हणतो, मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, हा I D card माझ्या बायकोचा आहे. ते ऐकल्यावर आता प्रिन्सिपल मॅडम लगेच शिपायाला सांगतात, आतमध्ये जाऊन ह्या I D कार्डविषयी जी काही इन्फॉर्मेशन असेल ती फाईल घेऊन ये. आणि ती फाईल आता शिपाई जाऊन घेऊन येतो आणि ती आता मॅडमच्या हाती येतो. मॅडम ती फाईल आता अर्जुनच्या हातात देतात. आता अर्जुन ती फाईल बघतो आणि त्याला धक्का बसतो, कारण सायलीच खरी तन्वी आहे हे या फायलीतून सिद्ध झालेलं असतं. आता अर्जुन त्याची फाईल घेऊन लगेच आता रविराजच्या घरी येतो आणि रविराजला म्हणतो, रविराज काका, मला ना तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि आता रविराज आणि अर्जुन एका ठिकाणी जाऊन बसतात आणि दोघंही त्या विषयावर चर्चा करतात. अर्जुन म्हणतो, बघताय ना, खरी तन्वी ही माझी बायको सायली आहे. ते ऐकल्यावर आता रविराजच्या तळपायाची आग मस्तकात जाते. रविराज म्हणतो, म्हणजे ही प्रिया भामटी आहे, तिने आमची एवढी मोठी घोर फसवणूक केलेली आहे, आता तर तिला मी सोडत नाही. असं बोलून आता रविराज बाहेर येतो. हॉलमध्ये असणाऱ्या प्रियाच्या खडाखड कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली आमच्या सगळ्यांची मिळून फसवणूक करण्याची? आणि रविराज तिला आता फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन येतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता या मुलीला तुम्ही अटक करून घ्या, या मुलीने आमची घोर फसवणूक केलेली आहे अशी माझी तक्रार आहे.
ते ऐकल्यावर आता पोलीस पूर्णतः रविराजची केस लिहून घेतात आणि प्रियाला आतमध्ये टाकतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.